त्रिपुरांतकारी भानु शशी केतव कुर्वन्तु सर्वे मम तुवंतप्रभात श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सुप्रभात मंडळी अध्यात्म कलयुगातल्या चॅनेलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेशात्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो मित्रांनो सध्या गणेश उत्सव सुरू आहे आणि प्रत्येकाच्या ठिकाणी प्रत्येकाच्या घरी जल्लोषाचे वातावरण आहे आपल्या प्रिय बाप्पाचे आपण पूजनात खूप दंग आहात त्यामुळे नक्कीच आपण या गणपतीच्या दिवसांमध्ये जितकी होईल तितकी गजाननाची सेवा करा गण होम गणपती अभिषेक गणपतीवरती अभिषेक सहस्र दुर्वारपण अर्पण करण्याचा प्रयत्न करा जे काही होईल ते शक्यतो गणपतीची आराधना करण्याचा प्रयत्न करा जेणेकरून आपल्याला त्या गणपतीची पूर्ण कृपादृष्टी प्राप्त होईल आणि ज्या कारणाकरता गणपती बाप्पाचे आगमन झाले आहे त्याचे पूर्ण आपल्याला सेवा करता येईल याकडे लक्ष द्या मित्रांनो हे आता राशी भविष्य जे आहे हे साप्ताहिक राशी भविष्य नऊ ते पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस याची असणार आहे एक सूचना आहे मित्रांनो आपण अजूनपर्यंत आपले चॅनल जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा बेल आयकन दाबा शेअर करा आवडत असल्याची उपाययोजना जे सांगतोय ती लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवण्याचा प्रयत्न करा जेणेकरून हे जे काही व्रत वैकल्य ज्या सणांचे असतात आपण ज्याप्रमाणे प्रत्येकाला काही काही उपाय सांगतो ते करून ते जर अडचणीत असतील तर त्यांच्या अडचणी सुद्धा होतील आपल्या ग्रुपमध्ये वगैरे शेअर करा दुसरी सूचना अशी आहे मित्रांनो खूप लोकांचं चा म्हणणं असं असतं की दैनिक राशी भविष्य साप्ताहिक राशी भविष्य हे डोबळ मनाने लिहिले असतं ते सगळ्यांना पटेलच असं नाही खूप विद्वानांचे असे मत आहे पण खूप विद्वानांचे मत असेही आहे की साप्ताहिक राशी भविष्य किंवा दैनिक राशी भविष्य जे लोक भक्तिभावाने बघतात त्यांच्या मनात जर एखादी निगेटिव्ह एनर्जी तयार झाली असेल नकारात्मक विचार आले असतील तर ते नकारात्मक विचार हे राशी भविष्य ऐकल्यामुळे कमी होतात एक दिवसाचा हुरूप मिळतो किंवा आपला सप्ताह चांगला जावा काही टेन्शनमध्ये असतात बाबा आज काहीतरी करून चांगलं येईल उद्या काहीतरी चांगलं फ्री आशा असते त्या आशेने आणि ऐकलेल्या श्रद्धेने ते जे काही करतात उपाय करतात किंवा त्यानुसार वागतात तर त्यांना नक्कीच त्याच्यात यश मिळते किंवा त्यांच्या अडचणी दूर होतात आम्हाला कोणालाही या ज्योतिषशास्त्रातून दिशाभूल करण्याची इच्छा नाही आहे पूर्वपारंभिक चालू आहे राशी भविष्य असं वर्ष राशी भविष्य लिहितात लोक थोडे मासिक राशी भविष्य लिहितात दैनिक लिहितात साप्ताहिक लिहितात काही काही लोक पंचवार्षिक राशी भविष्य सुद्धा लिहितात हे जर सगळंच थोटा नसेल तर मग शास्त्र थोटांड असं म्हणायला काही हरकत नाही जे असे विरुद्ध बोलतायत त्यांना पण जर आपण भक्तिभावाने जर ऐकत असाल तर कळेल कारण परत एका सेकंदात किंवा एका सेकंदात किती कि लोक जन्माला आलेली असतात मित्रांनो मग त्या सगळ्यांचं सारखंच राशी भविष्य ठरतं का जर एका एखाद्याची पत्रिका तंतोतंत आज समजा पाच वाजून दहा मिनिटाने जन्माला आली तर त्यांचं वेळी जन्माचं हे होईल का निदान होईल का एकच सारखे असतील का नसणार प्रत्येकाचे कर्म वेगळे जन्म घेतलेला सुख दुःख भोगण्यासाठी आहे ते सुख दुःख भोगताना सुद्धा दैवाची आपल्यावरती कृपा राहावी किंवा श्रद्धेने आपण जे काही करत आहोत त्याच्यात आपल्याला अनुकूलता प्राप्त व्हावी आपले त्रास कमी व्हावे ह्याचसाठी लोक राशी भविष्य बघतात खूप लोक राशी भविष्य बघतात प्रत्येक लोक याचा विरोध करणारी लोक तर आधी बघतात मुहूर्त बघतात सगळ्या गोष्टी बघतात आणि तरी सुद्धा याला मला त्यांच्याबद्दल काही द्वेष नाहीये परंतु जर आपल्याला असं वाटत असेल की दुसरा करतोय चुकीचे आपण करतो तेच बरोबर हे तर चुकीचे असू शकते स्वतःला ज्ञानी समजा परंतु दुसऱ्याला मूर्ख समजण्याचा मूर्खपणा आपण अपन कधीही करू नका हेच मला प्रत्येकाला सांगायचंय ज्या लोकांना आवडत्या राशी भविष्य बघण्यात ते लोक बघतात आहे हिंदी भाषिकांचे किती लोकांचे राशी भविष्य रोज जवळजवळ एक लाख ते पंधरा लाख लोक बघतात दैनिक राशी भविष्य वरच राशी भविष्य तर विश्वास ठेवूनच बघतात म्हणजे एखाद्याला एकदा बघून आता माझ्या सुद्धा चॅनलवर खूप लोक जे बघतायत राशी भविष्य त्यांना काहीतरी अनुभूती आली असेल काहीतरी चांगले झाले असेल त्यामुळेच बघत असतील त्यामुळे मी काही दोष कोणावर ठेवत नाहीये फक्त माझ्यावरती माझ्या कानापर्यंत एखादी सूचना पडली किंवा मला एखाद्याने विचारले त्यामुळे मला आज हे सांगणं भाग वाटलं त्यामुळे मी तुम्हाला सांगत आहे तरी सुद्धा जे काय आपले कमेंट असतील चांगले वाईट आपण कळवा पण ते कळवताना विचारपूर्वक कळवा शब्दांचा प्रयोग चांगला ठेवा मी नक्कीच आपल्या प्रश्नांची उत्तर देईन मी आपल्या शंकाचे समाधान इथे ग्रुपवरती करू शकतो किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये सांगू शकतो परंतु आपले स्वतःचे काही प्रश्न असतील तर ते, ते सशुल्क असतील आपण व्हॉट्सअपवरती मेसेज करा जन्मतारीख पाठवा मी नक्कीच आपल्याला त्यातून मार्गदर्शन करेन चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य नऊ ते पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस साप्ताहिक राशी भविष्य धनुराशी या सप्ताहात कुटुंबामध्ये शुल्लक कारणामुळे वादविवाद होऊ शकतात आपली चूक नसताना सुद्धा आपले कुटुंबात असलेले गुप्त शत्रू कदाचित काही ना काही कटीकार कट करून आपल्याला कमीपणा दाखवण्यासाठी आपल्याला कमीपणा दाखवण्यासाठी किंवा काहीतरी बोलण्यासाठीच कारण शोधत असतील तर अशी व्यक्ती काही ना काहीतरी कारण करून घेऊन आपल्याला कमीपणा दाखवण्यासाठी शुल्लक कारणावरनं वाद वाद करतील एखादा अपवाद सुद्धा आणतील आपण न केलेल्या गोष्टी आपणच केल्या आहेत असं कदाचित घडून काही गोष्टी करू शकतात त्यामुळे सध्या आपण शांत शांत राहून पुन्हा सतर्क सावध राहणं सुद्धा या सप्ताहामध्ये खूप गरजेचं आहे कौटुंबिक वातावरण आपल्यामुळे गढूळ होणार नाही याची मात्र आपण काळजी घ्यायला पाहिजे जर आपल्यामुळे कुटुंबात जर गडूळ वातावरण झालं तर सर्वच गोष्टींचा खापर आपल्यावर फोडण्यात येऊ शकतं आणि अशामुळे पुन्हा आपल्याला त्याचा मानसिक त्रास होईल तो निराळा आणि त्याच्यातून पुन्हा बाहेर पडणं आपल्यासाठी खूप या सप्ताहात कठीण जाऊ शकते त्यामुळे आपल्यामुळे कुटुंबात गढूळ वातावरण निर्माण होणार नाही याची मात्र आपण काळजी घ्या जोडीदाराशी वादविवाद घालायला जाऊ नका कारण या सप्ताहामध्ये आपल्याला आधी ते आपल्यालाच माहिती कसं होतं ते पण आधी सुद्धा आणि त्याप्रमाणे आता सुद्धा त्यांची साथ आपल्याला ह्या सप्तात मिळणार नाहीये एका वेळी कुटुंबातले लोक आपल्या विरोधात विरोधात येतील किंवा गुप्तशत्रू विरोधात येतील त्यावेळी आपल्याला हे जोडीदार सुद्धा मदत कर आपला जोडीदार आपल्याला मदत करेल किंवा बाजू घेऊन बोलेल असं जरा घडणं कठीणच दिसतंय त्यामुळे त्यांच्याशी वादविवाद न घालता प्रेमाने बोला म्हणजे कमीत कमी ते न्यूट्रल तरी राहते न ह्याच्यात ना त्याच्यात सावध म्हणजे शांत तरी राहतील तुमच्या विरोधात काही बोलणार नाही पण आधी जर आपण त्यांच्याकडे विरोध दर्शवला असेल तर पुन्हा हे त्या टीममध्ये सामील होतील आणि आपला विरोधक वाढू शकतात त्यामुळे शक्यतो जोडीदाराशी वादविवाद या सप्ताहामध्ये टाळावे आता कामाच्या निमित्त काम जे आपण मोठी कामं जिम्मेदारी घेतलेली आहेत त्या कामात कामा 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 अशा ज्या कौटुंबिक वातावरणामुळे आपलं मन विचलित झालं असेल मानसिक त्रास झाला असेल आणि त्यामुळे आपल्याला चिंता वाढून टेन्शन वाढून आपल्या कामामध्ये आपल्याला लक्ष देता येणार नाही आणि कामामध्ये लक्ष न देता आल्यामुळे कदाचित वरिष्ठांचा सुद्धा आपल्याला रोष कामाच्या ठिकाणी नोकरीच्या ठिकाणी व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा सहन करावा लागू शकतो त्यामुळे शक्यतो आपण त्या ठिकाणी लक्ष देऊ नका आपल्याकडनं वातावरण बिघडणार नाही याची काळजी मात्र कुटुंबामध्ये घेणं लग... खूप गरजेचं आहे या सप्ताहामध्ये आपल्यासाठी शुभ तारखा आहे बारा आणि चौदा शुभ अंक आहे आठ आणि ने रंग आहे राखाडी याचा आपण लाभ करून घ्या पंधरा तारखेला जी वामन जयंती आहे त्या वामन जयंतीच्या दिवशी आपल्याला करायचा उपाय आहे आपल्या राशीनुसार तर काय करायचंय आपण ह्या वामन जयंतीला खूप महत्व आहे अनन्यसाधारण महत्व आहे आपल्याला माहिती आहे महाविष्णूंना वामनाचे अवतार का धारण करावे लागले कशामुळे धारण करावे लागले बळीराजा म्हणजे बळी राजा होता त्याचा गर्व हरण करण्यासाठी किंवा तो सगळ्याच गोष्टीचा फायदा घेईल किंवा स्वर्ग पाताळ लोक सगळ्या लोकां भूलोकांवर सगळ्यांवरती कब्जा करून घेऊन सगळ्याकडचा राजा होतील होईल आणि त्याच्यानंतर काही वेगळं घडू नये यासाठी हा वाम विष्णूंना वामन अवतार धारण करावा लागला होता आता आपल्याला काय करायचं आहे जी लोक थोड्या लोकांनाही पटणार नाही किंवा विचित्र वाटेल बुटकी आहेत म्हणजे ज्यांची उंची कमी आहे वयाने मोठे आहेत किंवा उंची कमी आहे अशा व्यक्तींना आपण पांढरी वस्तू गिफ्ट द्या किंवा पांढऱ्या वस्तूंचं दान करा एखादं दा खाण्याची पांढरी वस्तू सुद्धा आपण त्यांना दिली तर चालेल ही उपाययोजना नक्की करून बघा आता ह्या वामन अवताराचा आणि ते बुटकी असणे किंवा ते कोळे असणे ह्याचा काही संबंध नाही पण मी हा लॉजिक गेल्या वर्षी करून पाहिला होता सांगून पाहिला होता आणि त्याच्यातून काही फरक पडला होता आता याच्यातून काय होणार माहिती आहे ज्या वस्तू आपल्या छिनल्या आहेत म्हणजे आपल्यावरती कटकारस्थान करून घेऊन आपल्याकडनं ओरबाडून घेतल्या आहेत कोणीतरी काहीतरी करून आपल्याकडनं ती दूर लोटल्या आहेत किंवा दूर गेल्या आहेत म्हणजे एकंदरीत आपल्यावर अन्याय करून आपल्याकडनं लुटल्या गेलेल्या आहेत त्या वस्तू परत मिळण्यासाठी ही उपाययोजना मी एकाला सांगितली होती त्याला त्याचा चांगला फायदा झाला तर आपण वामन जयंतीच्या दिवशी अशा व्यक्तींना मुद्दाम रंगाची वस्तू खाण्याची असू दे वापरायची असू दे ही आपण मुद्दाम गिफ्ट द्या जर जमत असेल तर पाच लोकांना द्या नाही जमत असेल तर एका तरी व्यक्तीला द्या याचा आपल्याला फायदा होईल कारण आपल्याला माहिती आहे जी लोक उंचीने कमी असतात म्हणजे ते आपण म्हणतो की नाही मूर्ती लहान कीर्ती महान अशाच काही गोष्टी आहेत तर ती महानता आपल्याला या व्रतामुळे नक्की पाहायला मिळेल आणि ह्याचा प्रचिती आपल्याला पंचेचाळीस दिवसानंतर येत हेही लक्षात घ्या ही जे या वामन एकादशीच्या दिवशी आपण उपाय आपण जितके जास्त लोकांना द्याल ती पांढरी वस्तू खाण्याची किंवा वापरण्याची दान दोन्ही दिलं तर उत्तम जितक्या जास्त लोकांना द्याल तितका जास्त त्याचा रिझल्ट मिळेल आपल्याला पण तो करा पण याचा पंचेचाळीस दिवसानंतर नक्की आपल्याला उपाय याचा फायदा फायदेशीर ठरतो तर आपण ते करून बघा कुठल्या वस्तू पुन्हा जी जबरदस्ती आपल्याकडनं ओरबाडून घेतलेली आहे कटकारस्थांकडून आपल्याकडनं लुटली घेतलेली आहे किंवा आपल्याला फसवून आपली एक घेतलेली आहे अशा वस्तू आपल्याला परत मिळू शकतात तर प्रत्येक राज्याच्या लोकांना तशी घेतलेली असो अथवा पण आपल्यासाठी ते चांगलंच आपण नक्की करा आपल्याला त्याचा फायदा होईल ह्या उपाययोजनेमध्ये कुठल्याही व्यक्तीच्या शारीरिक व्यंग्यावरती उपहास्य करून केलेले उपाययोजना नाही आहे कारण सगळेच लोक या बाबतीत श्रीमंत असतात असे नाही खूप गरीब व्यक्ती असतात जे गरीब आहेत गरजू आहेत अशांना सुद्धा मदत केली तर चालेल आणि तशा पद्धतीचे म्हणजे शारीरिक व्यंग असतं कदाचित एखाद्याला पाय असत नाहीत हात असत नाही अशा व्यक्तींना सुद्धा ते दे देणं खूप गरजेचं आणि अशा काहीतरी व्यंगामुळे त्यांनाही त्रास झाल्यास आश्रम सुद्धा आहेत त्याच ठिकाणी सुद्धा जाऊन आपण ते दे देऊ शकतात परंतु या ठिकाणी एक लक्षात ठेवा की कुठल्याही व्यक्तीच्या व्यंगावरती शारीरिक व्यंगावरती उपहास्य केलेलं नाहीये जर अशा गोष्टीतून कोणाला दुःख होत असेल किंवा वाटलं असेल तर मी क्षमा मागतो परंतु हा एक उपाययोजना आहे जसं आपण एखाद्या तर व्यक्ती असतो त्यांना दान देतो किंवा एका मुखबधीर व्यक्तींना दान देतो त्याचे वेगवेगळे फायदे सांगितले आणि लाल किताबमध्ये या उपाययोजना सांगितलेल्या आहेत त्याचप्रमाणे मी आपल्याला ते सांगत आहे परंतु कुठल्याही व्यक्तीच्या व्यंगावरती हे उपास केलेला नाहीये त्यामुळे आपण कुठलेही गैरसमज मना मनामध्ये घेऊ नका किंवा गैरसमज बाळगू नका आणि जर अशातून कोणाला दुखावले गेलं असेल तर मी क्षमा मागतो परंतु हे उपाय खूप गरजेचे करा मित्रांनो अजूनपर्यंत आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबा शेअर करा आणि नक्कीच लाईक करा श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ एखादा शब्द खाली लिहा कारण मित्रांनो हे व्हिडिओ करताना सुद्धा आम्ही खूप अभ्यास करावा लागतो खूप काही गोष्टी मेहनत घ्यावी लागतात आम्ही खूप कष्टाने ते व्यवहार केलेले व्हिडिओ केलेले असतात आपल्या एखाद्या लाईकमुळे आम्हाला सुद्धा हो, स्फूर्तता येते उत्साह वाटतो लोक बघतायत त्यांना फायदा होतोय आणि आपल्याला त्याचा नक्की फायदा झाला तर आपण आपण याच्यावरती आपण कमेंटमध्ये सांगू शकता चला आता पुढच्या आठवड्यात नक्की आपण भेटूया हा आठवड्या सगळ्यांना शुभकारक हितकारक जाऊ गणपती बाप्पाची आपल्यावरती पूर्ण पूर्ण कृपा दृष्टी लावू धन्यवाद